श्री dvadash jyotirlinga stotrद्वादश प्राकृत. शिवा प्रथम वंदितो चरण सोमनाथा बरे. द्वितीय शिव मल्लिकार्जुनं नमो तया आदरे. तृतीय शिव वंदुया असुरजा महाकाल तो. सदाशिव चतुर्थची पुढती ओंकार तो. चला हिमगिरीवरी शिखर तो भव्य केदार तो. करू नमन शंकरा जगती भीम तो पावतो. जगात नितवंद्य त्या सकल वंदू विश्वेश्वरा. करू नमन आदरे बहुत त्र्यंबका ईश्वरा. महेश तुझ वंदितो परळी वैजनाथा शिवा. गिरीश तुझ वंदितो सकल सिद्ध नागेश बा. उमेश स्थित मंदिरी गगन भेती रामेश्वरा. जगी सकल भाविका अभय अर्पी घृणेश्वरा. सुलिंग दश दोन हे अमर दिव्य ज्योती प्रती. जगात शिव भाविका सतत मार्ग ते दाविती. जपेल शिवनाम जो अमर नित्य बाराखने. तरी शिवची पाळतो पळती दूर गंडांतरे. श्री dvadash jyotirlinga stotrद्वादश संपूर्णम. ओम नमः शिवाय.